आपल्यापेक्षा पक्ष मोठा ही भूमिका भारतीय जनता पक्षाचे नेते बोलायला तर सांगतात, परंतु जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूच्या चेहऱ्या सपाट्यांची भूमिका सध्या बघितले तर पक्ष महत्वाचा नाही, पक्षाचं यश अपयश महत्वाचं नाही, तर आम्ही महत्वाचे आहोत किंवा आमचा नेता महत्वाचा आहे ही भूमिका सध्या ते मांडत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये अकाउंट सुद्धा भारतीय जनता पक्षाचं ओपन झालं नाही. आश्चर्याची गोष्ट आहे की एकीकडे शिंदे गटाचे संदीपान भुमरे मोठं मताधिक्य घेऊन छत्रपती संभाजीनगरमधून विजयी होतात, मात्र त्याच वेळेस गेले 25 वर्ष सातत्याने मराठवाड्यामध्ये 1, 2, 3 अशा काही ना काही जागा मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला जरांगे पाटलांचा इतका मोठा हबाडा भेटला की त्यांचा मराठवाड्यामध्ये खातं सुद्धा खोललं गेलं नाहीये. परंतु असं होऊन सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर चूक भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांनी केली होती, ती चूक त्याच्यापेक्षाही जास्तीनं भारतीय जनता पक्ष, फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूचे जे काही लाभार्थी आहेत ते करतायत. आपल्याला माहिती असेल, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सभागृहामध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना थोडंसं खालच्या भाषेमध्ये जाऊन टीका केली होती, त्यावेळेस चिडलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये त्यांनी आमदारांना झापलं, माझ्यावर इतकी टीका होत असताना तुम्ही काहीच प्रतिक्रिया का देत नाहीत अशी विचारणा आमदारांना केली. झालं, दुसऱ्या दिवशी सभागृह सुरू झालं आणि आशिष शेलार असतील, प्रसाद लाड असतील किंवा सध्या फारच आक्रमक झालेले प्रवीण दरेकर असतील यांनी थेट जरांगे पाटील यांच्यावर SIT लावा अशी मागणी केली. त्यावेळेस आपले सहकारी जी मागणी करतायत ती कशी योग्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न गृहमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि धाडकन SITची स्थापना करून टाकली. याच्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना मला कुणीतरी काहीतरी बोललं याचा राग त्यांना आला होता आणि त्यामुळे आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी जरांगे पाटलांच्या मागं SIT लावली. लोकसभा निवडणूक झाली आणि जरांगे फॅक्टर इतका भयानक झाला की मराठवाड्यामध्ये भाजपचा पूर्णपणे सफाया झाला. असं म्हटलं जातं की लोकसभेमध्ये भाजपला जर यश भेटलं असतं तर जरांगे पाटील यांची रवानगी तुरुंगामध्ये भाजपने केली असती, पण लोकसभेमध्ये भाजपला यश भेटलं नाही. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या वाकड्या जाणं फार काय परवडणार नाही ही भूमिका घेतली आणि त्यांच्या मागे SIT हे अजूनही थंड बस्त्यात आहे. मात्र 2 दिवसापूर्वीच अमित शाह हे पुण्यामध्ये आले. त्यांनी पहिल्यांदाच मराठा आरक्षणाला हात घातला, त्या विषयाला त्यांनी टच केलं. मात्र असं म्हटलं जात आहे की अमित शाह यांच्या सांगण्यावरूनच भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूचे जे काय लाभार्थी असतील ते जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. बरं, हे करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी एक जी काय चलाखी केली ते म्हणजे जरांगे पाटील यांच्यावर टीका करण्यासाठीची नेमणूक करत असताना मराठवाड्यातील जे मराठा नेते आहेत, मग ते रावसाहेब दानवे असतील, अशोकराव चव्हाण असतील, यांची निवड नाही केलेली आहे.
त्यांना बोला असं सांगितलं असलं तरी देखील ते जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलायला ते तयार नाहीत, कारण त्यांना विधानसभेमध्ये त्यांची मुलं निवडून आणायची. भोकरदनमध्ये स्वतः रावसाहेब दानवे यांचा मुलगा आमदार असताना सुद्धा रावसाहेब दानवे यांना लीड मिळाली नाही, पिछाडी मिळाली, त्याचं टेन्शन त्यांना आहे. त्यामुळं नरोबा कुंजूर आपलं शांत राहायचं आणि मुळमुळीत गुळगुळीत टीका करायची हे धोरण त्यांचं आहे. तिकडे अशोकराव चव्हाण यांना भोकरमधून स्वतःची मुलगी श्रीजया चव्हाण यांना विधानसभेमध्ये निवडून आणायचं आहे, त्यामुळं ते हाताची घडी तोंडावर बोट ही त्यांनी भूमिका घेतली आहे. मात्र मराठवाड्यातील नेत्यांची नेमणूक न करता प्रवीण दरेकर, प्रसाद लाड ज्यांचं राजकारण मुंबई आणि आसपास आहे त्यांना त्यांनी फ्रंटवर केलंय की जरांगे पाटलावर तुटून पडा. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या हे लक्षात येत नाही की लोकसभा निवडणुकीआधी हेच लोक होतं जे SIT जरांगेच्या पाठीमागं लावा आणि SITची घोषणा केल्यानंतर टेबल बडवणारे, बाक वाजवणारे हेच लोक होतं आणि याचा राग मराठवाड्यातील जनतेनं मराठवाड्यामध्ये काढला आणि भाजपचा पूर्णपणे सफाया झाला. परत त्यावेळेस जरांगे पाटील यांनी कोणाचं नाव घेतलं नव्हतं, फक्त ज्याला पाडायचं त्याला पाडा हा संदेश दिला होता. आता मात्र मोठ्या प्रमाणामध्ये दरेकर असतील किंवा लाड असतील हे जाहीरपणे चॅलेंज जरांगे पाटील यांना देत आहे. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की 90% मराठा समाज हा जरांगे पाटील यांचं म्हणणं ऐकणाऱ्यामध्येच आहे. कदाचित हे भारतीय जनता पक्षाला पटणार नाहीये, मात्र ही परिस्थिती अशीच राहिली तर मला वाटतं विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा मराठवाड्यामध्ये गंडा वाजणार हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीनंतर एक एक भाजपचे आमदार जरांगे पाटील यांच्यासोबत जात आहेत, फोटो काढतायत, आमचा तुम्हाला कसा पाठिंबा आहे हे दाखवत आहेत. इवन देवेंद्र फडणवीस यांचे जे माजी PA राहिले होते अभिमन्यू पवार, जे औसा लातूरमधला जो औसा विधानसभा आहे त्या ठिकाणचे आमदार आहेत, त्यांची स्वतःची जागा धोक्यात आली आहे आणि त्यामुळे ते सुद्धा मध्यंतरी जाऊन हाय हॅलो नमस्कार वगैरे करून जरांगे पाटील यांच्यासोबत फोटो सेशन करून आले आहेत, कारण त्यांना त्यांचं राजकीय मरण समोर दिसतंय. मात्र फडणवीसांना याच्याही पेक्षा पक्षाच्या यशापेक्षा स्वतःचा इगो काहीसा महत्वाचा वाटतोय आणि त्यामुळं माझ्या अंगावर येणाऱ्याला माझ्या आजूबाजूच्या शिंगावर घ्या हा मेसेज त्यांनी दिलाय. मात्र त्यांच्या याच स्वभावामुळे भाजपचा मराठवाड्यात गंडा वाजणार हे 100%. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.